नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव वैष्णवी शिवाजी नलवडे. मी एक PhD मायक्रोबायोलॉजीची विद्यार्थिनी आहे. मी आपल्या आपल्या आजूबाजूला दिसत असेल तर मी या गव्हावर प्रयोग करत आहे. या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे हे MACS 6478, 6478 नावाची प्रजातीवर मी संशोधन करत आहे. यामध्ये आपण दरवेळेस पाहिलं असेल तर आपल्या ही जी पद्धती आहे ही आम्ही SRT मेथडनी म्हणजे बेड पद्धतीनं आपण गहू यावेळेस प्रयोग करून बघितलेला आहे. यामध्ये तुम्ही बघत असाल तर वेगवेगळ्या प्लॉट्समध्ये वेगवेगळ्या छोट्या छोट्या आकारामध्ये आपण वेगवेगळे एक्सपेरिमेंट केलेले आहेत, प्रयोग केलेले आहेत. यामध्ये आपण सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिलिकेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे सिलिका विरघळणारा बॅक्टेरियावर काम मी करत आहे. यामध्ये आपल्या जगामध्ये सगळ्यात जास्त आपल्याला जसं NPK आहे, जसं नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश असतं, तसंच सिलिका सगळ्यात जास्त 2 नंबरचं एलिमेंट हे पृथ्वीमध्ये, जमिनीमध्ये सगळ्यात जास्त अवेलेबल आहे. सिलिका हे आपल्या गहू, शुगर केन म्हणजेच ऊस आणि भातासाठी लागणारं सगळ्यात महत्वाचं एलिमेंट आहे. पण सिलिका जेव्हा जमिनीत असतं तेव्हा ते एक अविघटनशील पदार्थ असतो, तो हा झाडांना सहजरित्या घेणं फार अवघड असतं. त्यासाठीच आपला सिलिका सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे सिलिका विरघळणारा बॅक्टेरिया जो मातीतनं आम्ही काढलेला आहे तो काय करतो, ह्याच सिलिकाला विरघळवून आपल्या झाडांना देतो आणि त्यामुळे या झाडांच्या पानांमध्ये तुम्ही जसं बघाल तुम्हाला कीड लागणं किंवा उत्पादन घटणं, कारण क्लोरोफिल कमी पडणं, त्याच्यामुळे उत्पादन घटणं, हे प्रॉब्लेम्स, ह्या अडचणी कमी होतात. आपण हळूहळू बघत असाल तर माझ्या मागे इतके वेगवेगळे प्रकारचे एकाच व्हरायटीचे पण वेगवेगळ्या उंचीनुसार तुम्ही बघत असाल, काही ठिकाणी उंची कमी आहे तर काही ठिकाणी उंची जास्त आहे. इनफॅक्ट हा जो स्पाइक आहे, हे जे गव्हाचं ओंबी आहे, याच्यामध्ये पण आपली उंची ही रेग्युलर गव्हापेक्षा जास्त आहे. हे कशामुळे झालं आहे तर हे सिलिका विरघळणाऱ्या बॅक्टेरियानी फक्त सिलिकाच नाही तर याच्यासोबत नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशही विरघळवून आपण दिलेलं रासायनिक खतही झाडांना व्यवस्थित दिलं आहे. या सिलिकेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्हाला बाकीचं बायो फर्टिलायझर पुन्हा खरेदी करायची गरज नाही. तुम्ही जसं वेगवेगळे पोटॅश फर्टिलायझर, फॉस्फरस सोल्युबलायझिंग जे वापरतो आपण बाकीचे बायो फर्टिलायझर्स, ते सगळं एकातच मिळतं. आपल्याकडे कृषी विज्ञान केंद्रामध्ये हे फार मोफत दरात उपलब्ध केलेले आहे. त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्येच वेगवेगळे प्रयोग करून बघत आहोत. आपल्याला सिलिका फर्टिलायझर हे खूप चांगलं फर्टिलायझर, जे केमिकल फर्टिलायझर आपण वापरतो, कॅल्शियम सिलिकेट, पोटॅशियम सिलिकेट, हे गव्हासाठी, ऊसासाठी आणि भातासारख्या पिकांसाठी आपण हे जे फर्टिलायझर यूज करतो. पण हे फर्टिलायझर आता गव्हासाठी 120 टन पर हेक्टर म्हणजेच 48 टन पर एकरी वापरावं लागतं. पण हा फर्टिलायझरचा डोस हा खूप मोठा आहे आणि त्याच्यामध्ये हे खूप किंमत पण याला जास्त आहे, हे फार कॉस्टली आहे. त्यासाठीच जर आपण सिलिकेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया वापरला तर त्यांनी मातीतलाच सिलिका, जो आपल्याला पुन्हा खत टाकायची गरज पडणार नाही, मातीतलाच सिलिका घेऊन हे बॅक्टेरिया आपल्या झाडांना देतात. त्यामुळे आपल्या खत घेण्याच्या किमतीमध्ये आपण अजून काहीतरी करू शकतो, आपल्याला हे किंमत कमी होते. असंच जसं आपण NPK fertiliser पण टाकतो, या NPK फर्टिलायझरचं सुद्धा सिलिकेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला NPK घ्यायलाही मदत करतात. त्यामुळे तुम्ही जे टाकलेलं फर्टिलायझर असेल ते मातीत वाया न जाता ते झाडांना व्यवस्थित पद्धतीने मिळतं. याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्लॉट्समध्ये आपण वेगवेगळे फर्टिलायझर टाकून त्याच्यासोबत सिलिकेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे समजतं की समजा तुम्ही जर ऑलरेडी याच्या आधी याच्यामध्ये फर्टिलायझर टाकलं असेल तर वरनं तुम्ही हे जे बायो फर्टिलायझर आपण बनवलेलं आहे ते टाकलं तर त्यांनी उत्पादन क्षमता वाढत आहे की नाही. आम्ही जे रेकमेंडेशन तुम्हाला देऊ त्यांचा तुम्हाला खूप उपयोग व्हावा. कृषी विज्ञान केंद्रामध्ये तुम्ही पाहत असाल आपल्या या एक्सपेरिमेंटनुसार जे काही आपल्याला इथे लागणाऱ्या औषधी आहेत, जे बायो फर्टिलायझर आहे ते कृषी विज्ञान केंद्र बारामतीमध्ये उपलब्ध आहे. तुम्ही कधीही येऊन आमच्याकडे भेट देऊन इथून घेऊन जाऊ शकता. हे जे वाण आपण बघत आहोत MACS 6478 6478 ह्या वाणाचं उत्पादन आपण या SRT मेथडने वाढवत आहोत. हे वाण हे मध्य उत्तर भारतातनं आपण आणून त्याचे वैशिष्ट्य वापरलेले आहेत. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे MACS 6478 हे जे वाण आहे हे वाण काळ्या आणि तपकिरी तांबेऱ्याला प्रतिरोधक आहे. त्यामुळे तुम्हाला या रोगासाठी पुन्हा वरनं काही औषधी करण्याची गरज पडत नाही. याचं MACS 6478 6478 या वाणाचं या पद्धतीने आणि सिलिकेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरियाचा वापर करून या बायोफर्टिलायझरचा वापर करून 20 क्विंटल पर एकर पासून वाढून 16 क्विंटल पर एकर वाढवून 36 क्विंटल पर एकर उत्पादन वाढत आहे. त्यामुळे तुम्ही याचा वापर नक्कीच करू शकता. धन्यवाद.